गेवराई तांडा येथील अंगणवाडीमध्ये नेमकं कोणता भ्रष्टाचार झालेला आहे?
नेमकं म्हणजे बचत गटाचा जो आहार, शिजवता आहार आहे तो मुलांसाठी, तो मुलांना काही देत नाही आहे.
हां.
जो बचत गटाचा जो माल येत होता तो पण काही देत नाही आहे.
बर. हां. हां.
याचा भ्रष्टाचारामुळे मी बसलेला आहे.
तर मग आत- किती वर्षापासून चालू आहे?
हा दोन हजार दहापासून हा भ्रष्टाचार चालू आहे.
मग कोण तिथं अंगणवाडी सेविका, शिक्षिका?
अंगणवाडी सेविका व त्यांचे विस्तार अधिकारी व त्यांचे सी डी पी ओ हे सगळे सर्वमतांनी हा भ्रष्टाचार करत आहे.
हां. हां. मग आता ते अं, संबंधित अ, सरपंच वगैरे त्यांना काही कल्पना नाही का?
मी त्यांना लेखी तक्रार दिलेली आहे, पण ते बी काही त्याच्यात काही इंटरफेअर करून ते काही गोष्ट करत नाही.
हां. मग सरपंच कोण आहे?
पण ते गेवरे तांड्याची संतोष राठोड.
काय नाव त्यांचं? बर. तर मग आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका विचार करू आता उद्या.
मग आता आजचा कितवा दिवस तुमचा?
आजचा पहिला दिवस आहे माझा.
बरं. तर मग कोणीच आलं नाही संबंधित अधिकारी वगैरे?
नाही, कोणीच आलेलं नाही माझ्या आता. पहिले अजून एक वेळेस उपोषण केलं होतं मी दोन हजार चो चोवीस पंचवीसला, चोवीस दोनला.
हां. हां.
त्यानंतर मला सांगितलेलं आश्वासन दिलं होतं त्यावेळेस की दोन तीन आठवड्यात काहीतरी निर्णय लावते, पण आज पाच महिने झालेले आहे, पण कोणत्याही गोष्टीचा काही मला निर्णय काही भेटलेला गेला नाही.
हां. बर. हां. हां. काय नाव तुमचं?
माझं नाव लवकुश विनायक राठोड.